MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय शिवराय. उद्या बंदचं आवाहन केलेलं आहे सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीने. हा बंद शांततेच्या मार्गाने पार पाडावा आणि आपण सर्वांनी या बंदला सहकार्य करावं. मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसून आज चौथा दिवस आहे. शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. त्यानिमित्तानं सकल मराठा समाजाच्या वतीने शासनाचा निषेध म्हणून उद्या हा बंद कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे. या बंदमध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं, शांततेच्या मार्गाने बंद पाळावा व बंद नंतर पाळल्यानंतर आपल्याला दुपारनंतर आंतरवाली सराटी इथे सर्व मराठा बांधवांनी आपल्याला निघायचं आहे, हेही सगळ्यांनी नोंद घ्यावी याची. जय शिवराय.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.